नमस्कार शेतकरी मित्रांनो, अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर खरेदीसाठी सुवर्ण संधी आहे मित्रांनो. दोनशे कोटीच्या कृषी यांत्रिकरण अभियानाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून राबवत असतात. त्यासाठी अल्पभूधारक जे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी दोनशे कोटी रुपयाच्या पॅकेजला खास करून मंजुरी देण्यात आलेली. काय ही संपूर्ण अपडेट आहे मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगणार आहे आणि कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे याचीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राज्यात राबवण्यात येणाऱ्या कृषी यांत्रिकीकरण केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुमारे दोनशे कोटी रुपयांच्या या योजनेत केंद्राचा साठ टक्के आणि राज्याचा चाळीस टक्के वाटा असणार आहे. योजनेअंतर्गत प्रामुख्याने अनुसूचित जाती जमातीच्या आणि सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. मित्रांनो, शेतीच्या यांत्रिकरणाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यात येते. दोन हजार पंचवीस सव्वीस या प्रकल्पासाठी केंद्र सरकारच्या सरकारने मंजुरी दिली असून या प्रकल्पासाठी प्रकल्प मंजुरी समितीने नुकतीच मंजुरी दिली आहे. या योजनेत केंद्राचा साठ टक्के आणि राज्याचा चाळीस टक्के वाटा असतो. त्यानुसार एकूण दोनशे चार पॉईंट चौदा कोटी रुपयांचा योजनेत सुमारे एकशे बावीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये केंद्र केंद्राचा तर राज्याचा सुमारे एक्क्याऐंशी पॉईंट पासष्ट कोटी रुपये असणार आहे. मित्रांनो, ही जी कृषी यांत्रिकीकरण योजना असते तर याच्यात केंद्र सरकारचा साठ टक्के वाटा असतो आणि चाळीस टक्के राष्ट्र राज्य सरकार जी महाराष्ट्र राज्य सरकार आहे तर ती देत असते. या अनुषंगाने ही कृषी यांत्रिकीकरण योजना राबवण्यात येत असते. मित्रांनो, खास करून दोनशे कोटी रुपयाच्या पॅकेजला खास करून मंजुरी देण्यात आलेली, त्यामुळे ज्या शेतकरी मित्रांचं स्वप्न असेल ट्रॅक्टर खरेदीसाठी आणि त्यांच्याकडे पुरेसा भांडवल नाही तर त्या या योजनेअंतर्गत आपला ट्रॅक्टर घेऊ शकता आणि शेतीला जे आधुनिक पद्धतीने अवजारे वापरून शेती करता तर तशा पद्धतीने शेती करून शेतीत जास्तीत जास्त प्रकारे कशा पद्धतीने उत्पन्न काढता येईल कमी भांडवल लागवडीने त्याच्याकडे ते लक्ष केंद्रित करू शकता. मित्रांनो, आता या योजनेसाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, पूर्ण प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे तर तुम्हाला सिंपली महाडीबीटी अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या महिला शेतकरी आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या किमतीच्या पन्नास टक्के रक्कम किंवा एक पॉईंट पंचवीस लाख रुपये यापैकी कमी असलेली रक्कम आणि खुल्या वर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या रकमेच्या चाळीस टक्के किंवा एक लाख रुपये यापैकी कमी असलेली रक्कम अनुदान म्हणून दिली जाणार आहे. मित्रांनो, तर अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहे, जर जे महिला अल्पभूधारक शेतकरी असतील, अनुसूचित जातीतील शेतकरी असतील, अनुसूचित जमातीतील महिला शेतकरी असतील तर त्यांना एक पॉईंट पंचवीस लाख रुपये जी सबसिडी किंवा अनुदान आहे तर ते दिलं जाणार आहे. त्यानंतर खुल्या वर्गातील जे शेतकरी आहेत तर त्यांना चाळीस टक्के किंवा एक लाख रुपयेपर्यंत त्यांनाही अनुदान म्हणून दिलं जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना एकशे चौसष्ट पॉईंट तेवीस कोटी, अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना बावीस पॉईंट सत्तावीस कोटी आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना सतरा पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांचं अनुदान हे दिलं जाणार आहे. जो दोनशे कोटी रुपये तर त्या दोनशे कोटी रुपये अशा पद्धतीने डिवाइड करण्यात आलेले आहेत मित्रांनो. आता राहिला महत्त्वाचा प्रश्न, तुम्हाला या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे तर महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा तो महाडीबीटी फार्मर पोर्टल आहे. याच्यावर येऊन तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून किंवा तुम्ही इथं I D password create केला असेल तर तो I D password वापरून तुम्ही लॉग इन करू शकता आणि कृषी यांत्रिकीकरण अभियान योजनेअंतर्गत हे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी जी स्की ट्रॅक्टरची स्कीम आलेली आहे तर तिच्या तिला अप्लाय करू शकता मित्रांनो. सध्या जी महाडीबीटी पोर्टल आहे तर तो महाडीबीटी पोर्टल अंडर मेंटेनन्समध्ये महाडीबीटी पोर्टलवर अपडेटचं काम चालू आहे, त्यामुळे अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे मित्रांनो. जसंही महाडीबीटी पोर्टल सुरू होईल तसा मी तुम्हाला हा फॉर्म भरून दाखवेल कशा पद्धतीने भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला ए टू झेड माहितीसुद्धा सांगणार आहे बारीक बारीक. तर आपलं चॅनल आजच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या, जेणेकरून माझ्या प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड किंवा शेअर करून ठेवा मित्रांनो. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.